डॉ नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या येवल्यात स्वच्छता मोहीम. विविध ठिकाणी राबवण्यात आलेल्या मोहिमेत 6 टन कचऱ्याची विल्हेवाट. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त स्वच्छ भारत अभियानचे स्वच्छता दूत तथा पद्मश्री डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी आणि डॉक्टर सचिन धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशासकीय संकुल येवला या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत 6 टन कचरा संकलित करण्यात आला. या मोहिमेचा परिसरात कौतुक होत आहे. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.